सिंगापूर देशाचं खास आकर्षण म्हणजे सेंटोसा आयलंड आहे आणि या सेंटोसा आयलंडला जाण्यासाठी आपल्याला व्हिवो सिटी मॉलला जावं लागतं. हार्बर फ्रंटचं एम आर टी स्टेशनवरून व्हिवो सिटी मॉलमध्ये डायरेक्ट जाता येतं आणि व्हिवो सिटी मॉलमधून आपल्याला मोनोरेलनं आपल्याला सेंटोसा आयलंडवर जाता येतं. तर आपण आता समोर पाहत आहात ही मोनोरेल सेंटोसा आयलंडकडे निघालेली आहे आणि सेंटोसा आयलंडकडे जाण्यासाठी आपल्याला चार मार्ग आहेत. एक रोपवेनं आपल्याला जाता येतं, बोटीतून जाता येतं. तसेच हा समोर पाहतात हा ब्रॉडवे आहे, म्हणजे पायी चालण्याचा रस्ता आहे. त्याशिवाय बसचा, गाड्यांचा देखील रस्ता आहे आणि शिवाय मोनोरेल आहे. तर हे मोनोरेलचं जे पहिलं स्टेशन आहे ते आता आपल्याला आलेलं दिसतं आहे. आम्ही इथे मोनोरेलच्या या स्टेशनवर उतरलो आणि ज्यांना युनिव्हर्सल स्टुडिओ पाहायचा आहे त्यांनी इथं उतरायचं आणि इथून आपल्याला चालत युनिव्हर्सल स्टुडिओकडे जाता येतं. तर अशी ही मोनोरेलची व्यवस्था फार सुंदर आहे. या मोनोरेलला देखील स्टेशन्स आहेत. आपल्याला ह्या ही मोनोरेल बीच स्टेशनला सोडते. या सेंटोसा आयलंडवर बऱ्याच प्रकारच्या राईड्स आहेत. आपल्याला स्काय राईड आहे तिथं इथं, त्याशिवाय बोटिंगची राईड आहे आणि ॲक्वेरियम देखील आहे. तसेच वेगवेगळ्या प्रकारचे शॉप्स आहेत आणि इथं जो युनिव्हर्सल स्टुडिओ आहे तो फार महत्त्वाचा आहे. तिथं पाहण्यासाठी खास संपूर्ण जगातून पर्यटक येतात. तर आता आम्ही ह्या एस्केलेटरवरून खाली आम्ही आता युनिव्हर्सल स्टुडिओकडे जाणार आहोत. आपल्याला वाटेत इथे जे दिसतात ते इथे मध्ये मध्ये आईस्क्रीमचे वगैरे शॉप्स आहेत. आता ही जी लाईन दिसते ही परत जाण्यासाठी लागलेली लाईन आहे आणि इथून आपल्याला काही लोकांना मोनोरेलनं परत जाता येतं. हे आपल्याला दिसतं हे कार्निवल म्हणजे हे आईस्क्रीमचं, सॉफ्ट आईस्क्रीमचं एक शॉप आहे. इथं समोर आपल्याला कोन लावलेले दिसतात. आणि ह्याच्यानंतर आम्ही गेलो होतो एका सुंदर अशा चॉकलेटच्या शॉपमध्ये. या चॉकलेटच्या शॉपमध्ये विविध प्रकारची चॉकलेट्स, संपूर्ण देशातली जी चॉकलेट्स आहेत ती आपल्याला इथं पाहायला मिळतात. आणि ह्याच्यानंतर आम्ही युनिव्हर्सल स्टुडिओचा जो मेन एंट्रन्स आहे तिथं जाणार आहोत. तर युनिव्हर्सल स्टुडिओच्या बाबतीत असं आहे की इथे जाण्यासाठी, आत जाण्यासाठी शंभर डॉलरचं तिकीट काढून जावं लागतं आणि आत गेल्यानंतर वेगवेगळ्या राईड्स आहेत. म्हणजे इथे मम्मी राईड आहे, तसेच जुरासिक पार्क राईड आहे, त्याशिवाय कोस्टल रोलर आहे आणि खेळण्यासाठी मुलांच्या भरपूर इथे प्रकारचे स्पोर्ट्स आहेत. त्याशिवाय इथे थ्री डी फोर डी सिनेमाची थिएटर आहेत आतमध्ये, ती थिएटर देखील आपल्याला पाहायला मिळतात. आता हे समोर आपण पाहत आहात हे चॉकलेटचं शॉप आहे आणि इतक्या मोठ्या प्र प्रमाणाचं हे हर्षेज चॉकलेट म्हणून इथे प्रसिद्ध आहे. तर ते चॉकलेटचं शॉप आम्ही आधी सुरुवातीला पाहिलं आणि नंतर आम्ही युनिव्हर्सल स्टुडिओच्या गेटकडे गेलो.
समोर समोर आपण पाहता आहात हा किसेस आणि हर्षेज चॉकलेट हे असे ब्रँड असणारे चॉकलेटची खास इथे दुकाने आहेत, शॉप्स आहेत आणि इथे संपूर्ण जगभरातून पर्यटक येत असतात. तर इथे असं चॉकलेटचं शॉप आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याला विविध प्रकारे अशी सजावट केलेली आहे या शॉपला. आणि इथे आम्ही आज जाऊन चॉकलेट्स ख खरेदी केली, चॉकलेट्स पाहिली आणि आता आम्ही नंतर आम्ही युनिव्हर्सल स्टुडिओचा जो एंट्रन्स आहे तिथं आम्ही जाणार आहोत. हा समोर जो स्क्वेअर हे दिसतो, जो गोल दिसतो, त्याच्यावर युनिव्हर्सल असं लिहिलेलं आहे आणि तो सलग सतत फिरत असतो. याच्या खाली देखील आपल्याला असे वाफा वाफा येण्यासारखे असे धुकं वगैरे निर्माण करतात कृत्रिम. आणि हा युनिव्हर्सि युनिव्हर्सल स्टुडिओचं हे मेन एंट्रन्स आहे. इथून आपल्याला तिकीट काढून आपल्याला युनिव्हर्सल स्टुडिओमध्ये जाता येतं. पण हे तिकीट आहे शंभर डॉलर मिनिमम आणि आत गेल्यानंतर आपल्याला विविध राईड्स वगैरे काढतात, त्यासाठी वेगळं तिकीट काढण्याची गरज नाही. पण जे सिनियर सिटीजन आहेत त्यातली ते यातली कोणतीही गा राईड घेऊ शकत नाहीत. त्यामुळे ज्यावेळा सिनियर सिटीजनची इथे ट्रिप येते येते त्यावेळी हा युनिव्हर्सल स्टुडिओ हा बाहेरूनच दाखवला जातो, आत जाऊन दाखवला जात नाही. पण आत देखील विविध प्रकारचे शॉप्स आहेत. नंतर इथे आत राईड्स आहेत, स्पोर्ट्स आहेत आणि मनोरंजनाचा संपूर्ण आत खजाना आहे. दिवसभर तिथे लोक पर्यटक येऊन आपला एक दिवस सुट्टीचा अतिशय आनंदात घालवतात. संध्याकाळी इथे ह्या युनिव्हर्सल स्टुडिओमध्ये तिथल्या संपूर्ण स्टाफची परेड असते आणि ती परेड देखील पाहण्यासाठी अस सारखी असते आणि त्यामध्ये विविध प्राण्यांचे तिथे हे घेतलेले असतात, लोकांनी त्यांचे रू रूप घेतलेलं असतं आणि त्या प्राण्यांच्या आकाराचे लोक तिथे ह्या परेडमध्ये सामील होतात आणि ती परेड पाहण्यासाठी जास्तीत दुतर्फा पर्यटक गर्दी करतात.
आपण अजून ही हिला अर्ध्याला कळाल्यापासून गेलेलं नाही ना तुम्ही? हां, दुसऱ्यांदा आले तेव्हापासून गेलेले नाही. आपण गेलो होतो.
इथे समोर आपण पाहत आहात हा युनिव्हर्सल असं लिहिलेला हा सतत फिरत असतो असा हा एक पृथ्वीचा गोल असतो तसा गोल आहे आणि हे युनिव्हर्सल स्टुडिओ स्टुडिओचं मेन गेट आहे. तर इथे आपल्याला जो आपण जो पास असतो किंवा आपल्याकडे जो एंट्रन्सचं जे टोकन असतं ते तिथं ॲटोमॅटिकसुद्धा आपण एंटर करून आत आपल्याला प्रवेश घेता येतो. आणि तिथे दारावर जे लोक असतात ते आपल्याला आतमध्ये तुमचा पास पाहून एंट्रन्स देतात. तर असे युनिव्हर्सल स्टुडिओचं गेटवे आहे. आणि नंतर मग आम्ही इथून सेंटोसाचा जो इतर भाग आहे म्हणजे इतर जे पार्ट्स आहेत ते पाहायला गेलो. इथं सुंदर सुंदर अशा गार्डन्स आहेत. नंतर इथं हे आपल्याला समोर दिसतं हे बसण्यासाठी.
ची इतर जे आकर्षणं आहेत त्यामधले हे एक आकर्षण आहे. तर हे असे आर्टिफिशियल फुलं वगैरे असे रचना करून खूप सुंदर असं लोकांना, प्रेक्षकांना, पर्यटकांना बसण्यासाठी ही जागा केलेली आहे. आणि इथून नंतर आपल्याला बीच रिसॉर्टला आम्ही जाणार आहोत आणि बीच रिस बीच स्टेशनला आम्ही मोनोरेलनं जाणार आहोत. आणि तिथून नंतर आम्ही तिथल्या एका खूप सुप्रसिद्ध असा पालावान बीच आहे, त्या बीचवर आम्ही जाणार आहोत. आम्हाला आमचा पुढा पुढचा जो व्हिडिओ आहे त्यात आपण पालावान बीचचा व्हिडिओ आम्ही आपल्याला दाखवू. तोपर्यंत धन्यवाद.